जय भीम, नमो बुद्धाय. बघूया बातमीपत्रातल्या आजच्या विशेष घडामोडी. कोणतेही काम न करता कोल्हापूर महानगरपालिकेत ठेकेदार श्रीप्रसाद संजय वराडे यांनी 85 लाख रुपयांचा घोटाळा केल्याचा गंभीर आरोप शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा समन्वयक सत्यजित कदम यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. कोल्हापूर प्रभाग 2 कसबा बावडा येथील जाधवघर ते बडबडे मळे दरम्यान 2 कोटी बीशीला 95,000 खर्चाच्या ड्रेनेज पाईप टाकण्याचा निविदा टेंडर प्रक्रियेद्वारे केला होता. त्यानुसार ठेकेदार वराडे यांची नियुक्ती केली होती. एकूण 5 टप्प्यात बिलाची मागणी केली. त्यापैकी 4 बिले त्यांना महापालिकेकडून अदा करण्यात आले. उर्वरित काम न करता 5व्या बिलासाठी बोगस मोजमाप तयार करून हा घोटाळा केला आहे. याबाबत आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी सखोल चौकशीचे आदेश दिले असल्याचे कदम यांनी सांगितले.
त्यामध्ये प्रसाद वराळे यांनी कसबा बावडा येथील ड्रेनेज कामाच्यासाठी शासनाकडून आले 3 कोटी रुपये आलेले होते. त्यामध्ये टोटल या कामाची रनिंग बिलं 5 झाली, 4 बिलं व्यवस्थित दिसतात सध्या तरी, आणि पाचवं जे बिल केलेलं आहे 88 लाख रुपयाचं, या बिलामध्ये कुठलंही जाग्यावर काम झालेलं नाही. आणि त्याची मी माहिती मागितली असता त्याची कामाची MB जी महत्त्वाची असते ती MB मागितलेली महानगरपालिके म्हणतात महानगरपालिकेला MB नाही. मग MB नाही तर ह्यामध्ये त्या लोकांनी फौजदारी गुन्हा का दाखल केला नाही? ज्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की बाबा जाग्यावरती काम झालेलं नाही, तर जागेवरती काम झालं नसताना ह्यांच्या ते लक्षात का आलं नाही, त्यांनी तक्रार का केली नाही, त्याच्यावरती फौजदारी काय केलं नाही, त्याच्यावरती वसुली दावा का केलेला नाही, आज तागायत त्याच्यावरती कोणतीही कारवाई केलेली नाही. यामध्ये कोल्हापूर शहरामध्ये आदरणीय ND Patil साहेबांच्या माध्यमातून IRBच्या वेळी कृती समिती स्थापन झाली. त्या कृती समितीमध्ये काम करणारे की मी सामान्य कार्यकर्ता आहे. आता बघितलं की कृती समितीतील ठराविक लोक असल्या कोल्हापूर शहराच्या विकासाच्या कामामध्ये खोडा घालण्याचं काम करतात आणि अशी चुकीची पत्र देतात. आता ह्यांनी परवा शासनाला 24 कोटीचा निधी आला, तर ह्या निधीमध्ये 73 कामं आहेत आणि 73 कामापैकी 75% कामं ही जागा पूर्ण झालेली आहेत. असं खोटं पत्र देऊन कॉन्ट्रॅक्टरना ब्लॅकमेल करण्याचं काम ही ज्या काही संघटना करणाऱ्या संघटनेच्या नावाखाली जी ठराविक लोकं करत आहेत अशा लोकांना पण आळा घालण्याची गरज आहे. ह्या लोकांना मग हे न झालेलं काम दिसलं नाही का? हे म्हणतात ॲडव्हान्स काम झालं म्हणून ही तक्रारी करतात. ज्या ठिकाणी 4 महिन्यापूर्वी ॲडव्हान्स काम झालेलंच नाही किंवा कामच झालेलं नाही, त्याचं बिल अदा झालं आहे, हे काम त्यांना दिसत नाही का? माझ्या माहितीनुसार ह्या कामाची चर्चा चालू झाल्यानंतर ह्या लोकांना हे सगळं माहिती असताना देखील त्यांनी आज तागायत महानगरपालिकेमध्ये एक तक्रारीचा साधा अर्ज केलेला नाही. म्हणजे यांची काहीतरी सेटलमेंट झाली असेल 100%.
तर माझी आपल्या माध्यमातून विनंती, आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की आपण जे काय कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये कधी आयुष्यात घडलं नव्हतं आमच्या, हे नवीन घडलं आहे. आणि अशा पद्धतीनं आपल्या कोल्हापूरची जर बदनामी शासन दरबारी झाली तर इथून पुढं आपल्याला कोण निधी पण देणार नाही आणि कोल्हापूर परत मागं पडेल अशी आम्हाला भीती वाटते, म्हणून या पाठीमागं आम्ही आहे.